श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक छोटीशी ध्यानधारणा शिकवणार आहे. म्हणजे कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी जर ही जबरदस्त टेक्निक तुम्ही वापरलीत लॉ ऑफ अट्रॅक्शनची किंवा मग ध्यानधारणेची म्हणा, मेडिटेशन म्हणा, तर तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मात्र अगदी सतरा सेकंद मी तुम्हाला टायमिंग दिलाय, तेवढ्यामध्येच तुम्हाला असं रिअलाइज होईल की आपली इच्छा पूर्ण होत आहे आणि तुम्हाला खात्री पटेल की जे काही तुमची इच्छा आहे ती आता पूर्ण होणारच होणार आहे आणि त्यात आता कोणतेही अडथळे येणार नाहीत. पहिल्यांदा लक्षात घ्या, आपलं जे मन असतं ना ते फुलपाखरासारखं असतं आणि ते भरकटत असतं. त्या भरकटणाऱ्या मनाला सगळ्यात आधी आपल्याला पकडून ठेवायचंय. म्हणजेच आपण आता मनाला नाव दिलं आहे फुलपाखराचं, तर ते फुलपाखरू सगळ्यात आधी आपल्याला पकडून ठेवायचं आहे घट्ट, की ते मन इकडे तिकडे बिखरता कामा नये. मात्र ते मन आहे ते एकाग्र होईल का, तर नाही. अनेक विचार जर ध्यानाला बसलो, आपण शांत ध्यानाला बसलो तर अरे भाजी करपतीये का, दूध उतू जातंय का, मुल डोरबेल वाजतीये का, किंवा फोन येतोय का, असे अनेक प्रकारचे विचार आपल्या मनात येतात. म्हणून तुम्हाला ही टेक्निक वापरताना रूमचा दरवाजा बंद करून किंवा कोणत्याही शांत ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. त्याचप्रमाणे एक डायरी आणि एक पेन सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे नेमकं ते सांगते. तुम्हाला तुमची इच्छा पूर्ती करण्यासाठी सगळ्यात आधी एक पाच मिनिट हाताची ही ही जी मुद्रा आहे म्हणजे आकाशाकडे दोन्ही हात असं बसायचं आहे, मांडी घालायची आहे, मान एकदम पाठ एक सरळ, मान सरळ आणि डोळे बंद करून सगळ्यात आधी पाच मिनिटं फक्त तुम्हाला तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. श्वास घ्या, तोंडाने श्वास सोडा, पुन्हा श्वास घ्या, पुन्हा श्वास घ्या. ही क्रिया तुम्हाला जवळपास पाच मिनिट करायची आहे. तेव्हा कुठे तुमचे मन म्हणजे फुलपाखरू थोडंसं एकाग्र होण्यास मदत होईल. त्यानंतर तुम्हाला आता आपल्याला सगळ्यांना महाराज आवडतात, महाराजांची मूर्ती किंवा फोटो डोळ्यासमोर आणायचा आहे. तो कुठं, तर आपलं हे जे केंद्र असतं, हा जो बिंदू असतो त्या ठिकाणी तुम्हाला तो बरोबर तिसरा डोळा ज्याला आपण म्हणतो तिथे तुम्हाला महाराजांना मूर्ती आपली इथं स्थापन स्थापन करायची आहे, म्हणजे इथं त्यांना बघायचं आहे. आता तुमचे दोन्ही डोळे बंद आहेत आणि तुमच्या इथे महाराज आहेत. बघा तुम्ही महाराजांकडे बघत आहात, बाकी तुम्ही का, का कोणी नाहीये, म्हणजे मी आत्ता सुनेत्रा नाहीये किंवा मला आत्ता मुलं बाळ संसार काही नाहीये, मी आणि महाराज फक्त आत्ता बसलेलो आहोत, शांत बसलेलो आहोत आणि महाराजांशी मी बोलत आहे. महाराजांना मी सांगत आहे की माझी अमुक एक इच्छा, आता तुम्हाला मी उदाहरण देते की आता समजा मला स्वतःचं घर पाहिजे आहे, तर महाराज माझं स्वतःचं सुंदर घर बांधून झालं आहे, आजूबाजूला जसं मला गार्डन हवं होतं तसं आहे, मुलांची शाळा जवळ आहे, माझी मुलं या घरात खूप खुश आहेत आणि माझं हे भिंती नसून हे माझं स्वतःचं घर आहे आणि हे सर्वस्वी माझ्या हक्काचं माझ्या मेहनतीचं घर सुंदर असं मी बांधलेलं आहे आणि त्या घरात आम्ही सुंदर सुखी कुटुंब राहत आहोत. महाराज तुमचे उपकार माझ्यावर खूप आहेत की तुम्ही आपलं घरात स्वतःच्या घरात तुम्ही आम्हाला आणलात आणि महाराज तुमच्यासारखे तुम्हीच आहात अशी ध्यानधारणा मनातल्या मनात हे सगळं बोलून तुम्हाला किमान दहा मिनिटे डोळे मिटून बसायचं आहे. आता त्यानंतर एकदम डायरेक्ट डोळे उघडायचे नाहीत, तर हळू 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 करत डोळे उघडायचे आणि त्यानंतर तुमची ती इच्छा एकवीस वेळा मनात बोलायची की माझं सुंदर असं स्वप्नातलं घर बांधून तयार झालं आहे, मी खूप खुश आहे, thank you universe, असं तुम्हाला एकवीस वेळा बोलायचं आहे आणि एकवीस वेळा ती इच्छा लिहायची आहे. निळ्या पेनाने किंवा हिरव्या पेनाने लिहायची आहे, काळा किंवा लाल पेन वापरायचा नाहीये. आता तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं झालं की दोन्ही हात एकमेकावर रब करायचे आहेत आणि शांत फक्त तुम्हाला डो-, डोळ्यावर अशा प्रकारे ठेवायचे आहेत आणि ही क्रिया तुम्हाला सलग एकवीस दिवस करायची आहे. सलग एकवीस दिवस करा किंवा जर कायमस्वरूपी केली तर तुमचं मन एकाग्र होईल. आता मुलांना करायची असेल तर मुलांनी सेम असंच करून म्हणजे स्वतःचं कॉलेज डोळ्यासमोर आणायचं आहे किंवा एखादं तुम्हाला मेडल मिळालं आहे ते डोळ्यासमोर आणायचं आहे किंवा तुमचं प्रगती पुस्तक ज्याला आपण म्हणतो, मार्कशीट ज्याला म्हणतो ते डोळ्यासमोर आणायचं आहे आणि तुमचे मार्क्स डोळ्यासमोर आणायचे आहेत आणि दहा मिनिटं अशी ध्यानधारणा करायची आहे की मला हंड्रेड पैकी नव्याण्णव, हंड्रेड पैकी नाईन्टी नाईन पर्सेंट पडलेले आहेत, मी खूप खुश आहे, thank you universe, असं स्टुडंटनी करायचं आहे. जे काही तुम्ही व्यापार करता, शेअर मार्केट करता, जॉब करता, जे काही करता त्यासाठी तुम्हाला ही क्रिया करायची आहे. आता मध्ये मी महाराजांना घेतलं, तुमचा जो गोल आहे, तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला इथे त्रिनेत्र ज्याला म्हणतो आपण तिथे तुम्हाला आणायची आहे आणि ही इच्छा तुम्हाला स्वतःची पूर्ण करून घ्यायची आहे. कदाचित दुसऱ्या दिवशी सुद्धा ही इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात होईल. म्हणजे आता घरासारखी इच्छा असेल तर त्याचे कागदपत्र, त्याचं कर्ज हे मिळायला तुम्हाला सुरुवात होईल आणि जरा कठीण इच्छा असतील तर किमान महिना तरी तुम्हाला या प्रक्रियेला द्यावा लागेल. मात्र या प्रक्रियेमुळे तुमच्या प्रत्येक मनातल्या इच्छा पूर्ण होतीलच हे अगदी मी तुम्हाला शंभर नाही हजार टक्के खात्रीने सांगू शकते. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर कमेंट करा.
करायला विसरू नका. कमेंटमध्ये तुमची स्वतःची इच्छा पूर्ण झाली आहे श्री स्वामी समर्थ असं लिहा. श्री स्वामी समर्थ.